संतोष बारसे व सुनील राखोडे यांच्या मारेकऱ्यांच्या घरावरती बुलडोझर चालवून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज दिनांक सहा रोजी भुसावळ शहरातील वाल्मिक नगरातील महिलांनी हजारोंच्या संख्येनं भुसावळ येथील प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले. यात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. सुमित निकम, लोकराज्य न्यूज, भुसावळ.
आमच्या जीवाला खतरा आहे, आमच्या गड्याला खतरा आहे, आमच्या लेकरा बाळांना उधळपट्टी करताय. आम्हाला त्यांच्या घरादारावर
आरोपी
अभी तक कोई पकड़ा नहीं गया सर, पकड़ो उनको सर.
और उनके घर पे भी बुलडोजर चलाओ.
क्या उनके घर पे बुलडोजर चलाओ सर, ताकि वापिस ना आ सके सर वो.
आमचा मुद्दा हाच आहे, फक्त आरोपी को फाशी आणि आम्हाला न्याय द्या.
गुंडागर्दी कब तक चलेगी?
उनके घर तोड़ो सर.
जो न्याय वाला इंसान तो वही चला रहा सर, तो आप आपको लगता है.
कायद्याने काय होईल ते सर्व होईल, प्रक्रिया चालू आहे, पोलीस.